माझी आई पण बाबे अशी बनवायची ना आमटी, लय चविष्ट लागायची.
हा. होय. आई, आज जेवणात चपाती भाजी नको, भाताबरोबर एकच काहीतरी मस्तपैकी बनव.
काय बनव? चवळीची आमटी बनव,
चवळीची नको, चवळीची नको.
मग बिरड्याची आमटी बनव.
हा, बिरड्याची बनव मस्तपैकी गरमागरम.
हा, डाळिंबीची एकच असं थपथपीत बनवते, बटाटा टोमॅटो बटाटा टाकून.
हा, चालेल. भारीच. म्हणजे आम्हा कोकणी माणसाला ना चपाती भाजी एक वेळ नसली तरी चालेल, पण गरमागरम एकाचा थपथपीत बिरड्याची आमटी असेल ना तर माणूस पोटभर जेवतो ना आई.
होय होय, बिरड्याच्या आमटी बरोबर दुसरं काहीच नसलं तरी चालेल.
चालतंय. होय.
अशी बिरड्याची आमटी तुम्हाला करून दाखवते. बिरडं पण इथे काढून घेतलं आहे, हे बघा. आम्ही कसं ह्याला बिरडं बोलतो गावात, काही जण कसं डाळिंबी बोलतात नाही हवे.
होय.
मस्त असं चमचमीत बनवते.
होय, आईच्या हातचं हे बिरड्याची आमटी ना अगदी थपथपीत रसरशीत होते.
होय,
मस्त लागते चवीला.
करून दाखवते तुम्हाला. ही बिरड्याची आमटी बनवायला ना आपल्याला कांदा, खोबरं आणि टोमॅटो पाहिजे. ते आता कापून घेते, कांदा कापून घेते. बिरडं आमच्याकडे कोकणात ना जास्तच काय हवे.
होय, फेमस भाजी आहे ही.
होय
म्हणजे आम्हाला ना बिरडं खाऊन कंटाळाच येत नाही. <laughs> म्हणजे एखादा पाहुणा वगैरे आला ना तर तो म्हणेल काय सारखी बिरड्याची भाजी, पण नाही, आम्हाला ती आवडतेच.
होय होय. आणि स्पेशल आमच्याकडे कोण पाहुणं आलं ना तर आम्ही ती बिरड्याची भाजी बनवतो.
होय. बनवतोच आणि त्या पाहुण्याला पण ती आवडते.
आणि हा, आणि गोडी डाळ बनवतो वाटणाची आणि पाल्याची वगैरे भाजी अशी बरोबर.
हा. हा,
जेवण म्हणजे जेवल्यावर माणूस खुश व्हायलाच पाहिजे काय हवे.
व्हायलाच पाहिजे, मन प्रसन्न व्हायलाच पाहिजे.
हा, एक एकदा आमच्याकडे पर्यटक म्हणजे कोण फिरायला येतात ना त्यांना असं जेवणाचा बेत मी बनवते.
होय. होय.
हा, मग डाळिंबीची भाजी नको असेल, रसरशीत अशी काळ्या वाटाण्याची रशेदार आमटी भाजी हा अशी बनवते.
उसळ हा.
त्याच्याबरोबर दुसरी एक कोबीची भाजी बनवते आणि कढी बनवते. नाहीतर डाळ नको असली ना तर कढी बनवते, चिंचेची, कोकमाची अशी बनवते.
होय.
कांदा ना बाबे आपल्याला असा बारीक पाहिजे आहे, बघा चौकोनी कापायचा बारीक एकदम.
हां. म्हणजे आमटी चांगली मिळून येते.
हां, जाडजाड नाही कापायचं आणि उभा पण नाही कापायचा असा. बटाटो, टोमॅटो, कोथिंबीर धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि इथे हे वालाचं बिरडं घेतलं आहे, हे बघा. त्याच्यात हे आता एक बटाटे टाकते कापून. बटाटे पण आधी धुवून पण घेतली आहेत. अशा फोडी करायच्या हे बघा एवढ्या. किती कापू बाबे, एकच?
हां, एक भात झाला नाही.
हे बघा एक बास नाही.
हां.
थोडंसं खोबरं किसून घेते. खोबरं किसताना पण असा साईडनेच किसायचं आहे, मध्येच नाही किसायचं आहे. साईडने पूर्ण बाजू अशी किसून घ्यायची, नाही तर कसं वरचं वरचं खोबरं किसलात ना की कसं गोडसर चव लागते.
हां. होय. आपण थोडंच करणार असतो, मग आपण म्हणू चला थोडंच खिसूया, मग वरचं वरचंच खिसतो.
हां असं हो, नाही तर पूर्ण कवड अशी किसून घ्यायची, मिक्स करायचं आणि मग वापरायचं, असं करायचं.
कसं गोड निघतं ना मग खोबरं वरचं. वापरायचं. हां.
हे बघा असं किसायचं. त्यासाठी कढई ठेवली आहे तापत, तापली पण आहे. आणि आता त्याच्यात आपण तेल ओतायचं आहे. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात ना लसूण टाकायचे आहेत. फक्त एक करायचं आपल्याला, लसूण ना चांगली सालं काढून अशी चेचून घ्यायची. ही बघा अशी चेचून घ्यायची मस्त, नाही अबे चव चांगली लागते.
हां.
मग लसूण थोडी लाल झाली, काळी नाही करायची आहे आपल्याला, अशी लसूण ठेवायची आहे बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे, हा बारीक कापलेला.
कांदा हा आपल्याला ना नरम करून घ्यायचा, थोडा नरम आधी करायचा, नंतर टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. आता कांदा थोडा नरम झाला ना की आता आपल्याला ह्याच्यात ना टोमॅटो टाकायचा आहे. आणि टोमॅटो पण आपल्याला असं नरम करून घ्यायचं. माझी आई पण बाबे अशी बनवायची ना आमटी, लई चविष्ट लागायची.
हां. होय.
फक्त कोथिंबीर नसायची त्याच्यात, कोथिंबीर नसायची ना तरी पण चव भारी लागायची. हा, असं पहिली कुठे कोथिंबीर वगैरे असं होय नाही, चव भारी.
होय. होय, पहिली नव्हती एवढी. एवढं कोण टाकायचं नाही.
माझ्या आईच्या पण हाताला अगदी चव भारी. आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाला टाकायचा आहे. इतर कुठले मसाले बघा, फोडणीत जिरा मोहरी पण नाही आहे ह्याच्यात. फक्त आपल्याला ह्याच्यात हळद आणि आमचा घरगुती हा लाल मसाला. ही बघा, थोडीशी हळद टाकायची आणि घरगुती आमचा हा लाल मसाला. आणि हा मसाला आणि हळद अशी परतून घ्यायची. गॅस कमीच करायचा, मी पण आग बघा कमीच केली आहे. आता आपल्याला ह्याच्यात ना ओलं खोबरं टाकायचं आहे. हे बघा, ओलं खोबरं खोवलेलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकते बघा. चांगलं खोबरं कोथिंबीर अशी परतून घ्यायची. चांगलं असं परतून घेतलं बघ बाबे, रंग बघ.
सुंदर आलाय.
होय. आता आपल्याला ह्याच्यात हे बिरडं आणि बटाटा टाकायचं आणि असं परतून घ्यायचं चांगलं. हे बघा, चांगलं असं परतून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आपल्याला कशी आमटी बनवायची आहे, भाजी जर तुम्हाला बनवायची असेल तर पाणी कमी टाकायचं आणि आमटी बनवायची असेल ना तर पाणी थोडं जास्त टाकायचं. आणि तुम्हाला जर कुकरमध्ये करायची असेल ही बिरड्याची आमटी, कुकरला अगदी झटपट होते हा, पटकन.
होय.
ही स्टेप सगळं मी दाखवल्याप्रमाणे सगळं तसंच करायचं कुकरमध्ये पण, आणि एक शिटी किंवा 2 शिट्या काढायच्या.
एक शिट्टी झाल्यावर बघायचं उघडून शिजलंय काय, पण हे बिरडा आहे ना फुटता कामा नये.
हां, बघायचं उघडून. हां, शिजायला पण पाहिजे पण फुटायला नाही पाहिजे.
अख्खे राहायला पाहिजे.
हां, मस्त नाही हवे.
मस्त होय.
आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि वरून हा कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल हा वरून का टाकतात कढीपत्ता, पण चव भारी लागते. हा हा असा वरून टाकायचा.
हां, आणि सुगंध मस्त येतो.
मी कसं जरा कढीपत्त्याची पानं जरा मोठी होतीत ना, म्हणून जरा तोडून टाकली.
हां.
किती भारी झाली आहे बाबे.
होय.
ह्याच्यात तुम्ही डांबा टाकलात ना, शेवग्याची शेंग टाकलात तरी पण चालेल. आणि आता मी आग वाढवते आणि झाकण ठेवायचं आहे आणि कड काढून घ्यायचा. आमटीला बघा मस्त असा कड आलाय. आणि कमी आग करून आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. असं झाकणच ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून कमी आग करून आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची मस्त, पण फुटायला नाही पाहिजे बिरडं, नाही बाबे.
हां.
गरमागरम बिरड्याची आमटी तयार बाबे. कशी झाली आहे
होय, मस्त झाली आहे. मस्तच झाली आहे.
मग?
सुगंध असला भारी येतोय ना.
होय, एक आमटीने भात असला ना, भाकरी बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. हा, असं नाही भातावरच घेता येईल असं, भाकरी चपाती बरोबर पण खाऊ शकता तुम्ही.
खाऊ शकता. होय. होय.
मस्त अशी बिरड्याची आमटी, शिजलं पण आहे आणि अक्क पण राहिलंय बघा. हे बघा.
मस्त शिजलंय.
होय, या पाण्याची आहे ना बाबे चवच चांगली लागते.
होय, सगळ्या त्या बिरड्याची चव उतरले ना.
हा, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशी ही बिरड्याची आमटी तुम्ही नक्की करून बघा.